कार्यकर्त्यांचं श्रद्धास्थान या राज्याचे लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या राज्याचे उच्च तंत्र शिक्षण आद आदरणीय चंद्रकांतदादा राज्याच्या महाराष्ट्राच्या राज्यमंत्री माधवीताई मिसाळ खासदार मेधाताई कुलकर्णी आमदार सिद्धार्थी शिरोळे भीमरावजी तापकीर दिलीप भाऊ कांबळे सुनील भाऊ कांबळे योगेशजी टिळेकर महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री राजेजी पांडे आमदार हेमंतजी रासने गणेशजी बिडकर प्रदीपजी कंद संजयजी सोनवणे सिनाजी भिमाले अजयजी भोसले नाना भानगिरे बाळा बेगडे सुभाष जगताप प्रशण वाडेकर अनुप मोरे आणि तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून पुणे शहरातील विविध क्षेत्रात काम करणारे अनेक मान्यवर आपण सगळे उपस्थित आहात इकडनं गावडे महाराजांपासून सुरू होईल आमचे चोडिया गोयल साहेब बन मंगेश बापू कुलगुरू आहेत त्या ठिकाणी आमचे काळकर सर आहेत पुढे आबाजी आहेत बाळासाहेब आहेत तिकडे शेखर आहेत आमचे त्या ठिकाणी म साहेब आहेत मागे बसलेली अनेक मोठी मंडळी या ठिकाणी दिसत आहेत कोण हा अभय जी आहेत आणि त्याच्याही मागे खूप खूप लोक सगळी जे आपण आला मी आपल्याला मनापासून आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो आणि मला या शहराचा आपला एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण सर्वांनी जी काम करायची संधी दिलीत आणि त्यानंतर आज एक वर्ष पूर्ण होत असताना या एक वर्षामध्ये मी नेमकं काय काम केलं मगाशी उल्लेख झाला की स्वर्गीय रामबाव माळगी सारख्या आमच्या पक्षातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ज्यांच्या विचारावरती आम्ही पार्टी म्हणून पक्ष म्हणून कार्यकर्ते आम्ही नेहमी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतो ते रामगाव माळगी असे म्हणायचे की लोकप्रतिनिधीला जनसंपर्क का कार्यालय आणि निवडून आल्यानंतर लोकांना कामाचा अहवाल त्यांनी सादर करणं हे क्रमप्राप्त आहे आणि ते आवश्यक आहे आणि ते आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचे इथं बसलेले सगळेच आमचे नेते सगळे पदाधिकारी सगळ्यांनी हाच नियम स्वतःला घालून घेतला की ज्या लोकांनी ज्या नागरिकांनी आपल्यावरती विश्वास व्यक्त केला आणि आपल्याला आपला प्रतिनिधी म्हणून काम करायची संधी मग महापालिका असेल विधानसभा असेल लोकसभा असेल त्या ठिकाणी पाठवल्यानंतर आपण त्याचे उत्तरदायी असतो की आपण त्यांना उत्तर देणं हे बांधील की आपल्याला जपली पाहिजे आपण बांधील असतो की केलेल्या कामाचं नागरिकांना आपल्याला ते काम सादर केलं पाहिजे की तुम्ही निवडून दिलं ज्या कामासाठी निवडून दिलं ज्या अपेक्षेने निवडून दिले ते काम प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो म्हणजे कामाचा अहवाल आणि तो अहवाल आज या निमित्ताने एक वर्षाचा अहवाल सादर करतोय तसेच जनसंपर्क कार्यालयाचे आज उद्घाटन आहे या जनसंपर्क कार्यालयाचं वैशिष्ट्य मी सांगेन आपल्याला की म्हणजे तीन वर्षापूर्वीसुद्धा मान्य देवेंदींच्याच हस्ते कोतुडला असंच एक जनसंपर्क कार्यालय आपण सुरू केलं आणि हे सुद्धा जनसंपर्क कार्यालय शहराच्या मध्यवर्ती भागात असावं म्हणून जंगली महाराज रस्त्यावरती एक प्रशस्त अशा पद्धतीचं जनसंपर्क कार्यालय आपण उभं केलंय त्याचंही उद्घाटन आता देवेंजी करणार आहेत मला सांगायला आनंद वाटतो की लोकप्रतिनिधी म्हणून सगळेच आम्ही हे लोकांना त्यांच्या अपेक्षेनुसार त्यांना त्यांच्या इच्छेनुसार जे आवश्यक आहे ते काम करण्यासाठी तर निश्चितपणे आमची वचनबद्ध असतो पण त्यासाठी काहीतरी यंत्रणा लागते काहीतरी सिस्टीम लागते आणि म्हणून जनसंपर्क कार्यालय हे अत्यंत महत्वाचं त्याच्यातलं एक साधन आहे आणि म्हणून पुण्यात आता खासदार म्हणून मंत्री म्हणून जे काय आम्ही पार्टी म्हणून जे काही कार्यालयाचा विचार आम्ही केला तर चोवीस तास आता पुण्यातलं जनसंपर्क कार्यालय खासदार जनसंपर्क कार्यालय चोवीस तास आता पुण्यामध्ये चालू राहणार आहे आणि मग अशी राजेशनी सांगितलं तसं ते म्हणाले की अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असतील मग आता स्वतंत्रपणे दोन जी काही मंत्रालयाची कामं आहेत सहकार आहे आणि सिव्हिल एव्हिएशन आहे याचं सुद्धा तिथे काम चालेल या ठिकाणी रेल्वे तीर्थयात्रांच्या संदर्भातलं एक वेगळं मदत केंद्र असेल केंद्र सरकार राज्य सरकार महानगरपालिकेच्या अनेक योजना नागरिकांच्या ज्या आहेत त्याच्या संदर्भातले एक स्वतंत्र मदत केंद्र आहे त्याशिवाय महाई सेवा केंद्र तिथं चोवीस तास चालू असणार आहे नोकरी स्वयंरोजगारच्या विषयातला एक स्वतंत्र कक्ष त्या ठिकाणी आहे एक स्वतंत्र वैद्यकीय कक्ष आपण त्या ठिकाणी चालू करतोय दिव्यांग नागरिकांसाठीचा एक कक्ष त्या ठिकाणी असेल शैक्षणिक विभाग व शिष्यवृत्ती मार्गदर्शन केंद्र त्या ठिकाणी असेल शिवाय आपण जो जनता दरबार आता चालू केला की साहेब आम्ही निवडून आल्यानंतर हा विचार केला की जेव्हा महापौर होतो तेव्हा सुद्धा की सातत्यानं लोकांशी संवाद आपला साधला गेला पाहिजे खरं तर तो काळही खूप अवघड होता कोविडचा काळच नेमका होता तर लोकांना लोकप्रतिनिधी म्हणून आपण निश्चितपणे लोकांशी संवाद आपला असला पाहिजे म्हणून आम्ही सोशल मीडियाचा त्यावेळेला वापर खूप केला आणि एक इंटरॅक्टिव्ह अशा पद्धतीचं मग फेसबुक असेल इन्स्टा असेल त्या त्यावेळेला जे जे करता आलं ते आम्ही सातत्यानं जवळपास अठ्ठावीस महिने आम्ही तो कार्यक्रम दर महिन्याला राबवला इथे निवडून आल्यानंतर सुद्धा आम्ही हा विचार केला की आपण सहा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो तर दर महिन्याला शेवटच्या रविवारी एका विधानसभा मतदारसंघात आम्ही जनता दरबार करतो सकाळी आम्ही अक्काला चालू करतो पाच सहा वाजेपर्यंत तो चालतो आणि त्या ठिकाणी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतो तो सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि सगळ्या शासकीय व्यवस्था यंत्रणा आमच्या सोबत त्या ठिकाणी दिवसभर बसतात पोलीस प्रशासन असतं महापालिका प्रशासन असतं राज्य सरकारचे जिल्हा जिल्हाधिकारीच्या माध्यमांना त्यांचं प्रशासन या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आम्ही एका जागेवरती बसून सहा सात तास आम्ही बसतो आणि तो कार्यक्रम महिन्यातला एक विधानसभा असा करून आमचा सहा विधानसभा पूर्ण झाला आणि त्याच्यानंतर पुन्हा दोन विधानसभा आता आमच्या पूर्ण झाल्या अशा आठ जनता दरबार नऊ जनता दरबार आमचे झाले आणि ह्या जनता दरबारात जी कामं सुटली सुटलेली सुटले आहेत की जी कामं लगेच जागेवरती होत नाहीत तर त्याचा पाठपुरावा करण्यासाठी म्हणून सुद्धा या कार्यालयामध्ये एक स्वतंत्र कक्ष आता आम्ही या माध्यमातून चालू केला आणि तो सुद्धा या ठिकाणी असेल एक दोन तीन नवीन रुग्णवाहिका आपण चोवीस तास मोफत सेवा म्हणून आता पुणेकरांसाठी या ठिकाणी उपलब्ध करतोय अजून एक छोटस पुस्तकाचं प्रकाशन आपल्या हस्ते आम्हाला करायचं होतं खरं ते कोविडच्या काळानंतर राहून गेलं कोविडसारखा अत्यंत महाभयानकर काळ होता आणि खरं तर तो काळा प्रवास आपल्याला कोणाला आज आठवायलाही नको आहे म्हणजे आठवायलाच नको आहे तो इतकं ते मनापासून आपल्याला त्याच्यात आपण पाहिलं की किती भयानक होता तो सगळा काळ परंतु त्या काळात सुद्धा काम करत असताना काही चांगले वाईट अनुभव जे आले मी खरं तर मी काही लेखक नाही पण पहिलवान माणूस मी काय लिहिण्याचा माझा काही संबंध नाही पण तरी सुद्धा बऱ्यापैकी थोडं थोडं लिहित मी त्यावेळेस जो गेलो त्याचं शब्दांकन काय माझं नाही ते एका व्यवस्थित लेखकानेच केलं त्यामुळे शब्दांकन चांगल्या पद्धतीनं करून एक चांगला वाईट जो अनुभव आला पुण्याचं महापौर म्हणजे त्याला प्रथम नागरिक म्हणून संकल्प तर मी प्रथम माणूस असं म्हणून साधारणतः खूप भावनिक या पद्धतीनं जे काही त्याच्या काळात सगळे अनुभव आले ते त्या पुस्तकामध्ये सगळे ते आले तर त्याचंही प्रकाशन आज आपल्या हस्ते या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणून अशा अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण आमच्यामध्ये आलात मला खूप आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतो आपलं मी मनापासून या ठिकाणी पुन्हा स्वागत करतो मला असं वाटतं की फार वेळ मी आपल्यामध्ये घेणार नाही पण काही गोष्टी ज्या आहेत त्या थोडंसं या ठिकाणी मला असं वाटतं बोललं पाहिजे की एक मागाशी उल्लेख झाला की दादा असतील बोलले की बाबा सगळा प्रवास माधुरीत आहे की सगळा एक प्रवास भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून पाहताना आम्ही सुरुवातीपासून पाहिलं तर खरंच एक बूथ प्रमुख म्हणून एक युवा मोर्चाचा वॉर्डाचा अध्यक्ष मतदारसंघाचा अध्यक्ष शहराचा अध्यक्ष असं खरंच संघटनेत अनेक वर्ष तीस बत्तीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता मला असं वाटतं जेव्हा या शहराचा खासदार होतो या देशाचा केंद्रीय मंत्री होतो हे फक्त आणि फक्त माझ्या या सगळ्या नागरिकांचं आणि माझ्या पक्षाच्या माझ्या नेतृत्वाचं आहे त्यामुळे मी हे प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे कसा जाला नहीं गड़ा। नहीं दादा म्हणाले की कसं म्हणती झाला आम्हालाच नाही कळलं मलाच नाही कळलं साहेब दादा तर तुम्हाला काय सांगू हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रात अचानक काय घडतं कोण काय करतं हे सगळ्यांना माहिती आहे ते इथं बसलेत <laughs> आता त्यामुळं हे त्यांनाच एकट्याला माहिती होतं बाकी कुणाला काही माहिती नव्हतं कारण मी झोपेतून उठल्यानंतर फोन नड्डाजींचा आहे मला खरंच वाटे मी पाच मिनिटं मलाच काय कळेन आणि यांचा फोन आला लगेच म्हणजे हे आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रात असं काय घडलं की ते कोण करतं आणि त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या माझ्या प्रवासात एक गुरु म्हणून माझे मार्गदर्शक म्हणून वेळोवेळी खरं तर खूप मला त्यांची साथ मिळाली सहकार्य मिळालं आणि आत्ता उल्लेख झाला की केंद्रात आता मंत्री यांच्याशी अमित भाई असतील मोदीशी ते खरं तर खूप कडक हेडमास्तर मिळाले तिथं हे एकदम तसे सौम्य आणि मवाळ हेडमास्तर आमच्याबरोबर कायम काम त्यांच्याबरोबर मी केलं आणि म्हणून मला या सगळ्या विषयात गेले जवळजवळ वीस वर्षे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा नगरसेवक हो असेल स्थायी समिती असेल महापौर मला पुणेकरांना खरं मनापासून खरं धन्यवाद देईन की वीस वर्ष सातत्यानं लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या का स्तरावरती काम करण्याची संधी माझ्या पुणेकरांनी मला दिली आणि ते मला आवर्जून निश्चितपणे या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे आणि त्यांचे मला वाटतं आभार मी निश्चितपणे या ठिकाणी मांडले पाहिजे त्यामुळे माझ्या पक्ष नेतृत्वाचा माझ्यावरचा विश्वास माझ्या सहकारी कार्यकर्त्यांचं माझ्यावरची साथ आणि पुणेकरांचे आशीर्वाद या सगळ्याच्यावरती आजपर्यंतचा हा सगळा प्रवास या ठिकाणी झाला आजही एक वर्षाचं कामाचा जेव्हा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं की पुणे हे देशातील सर्वोत्तम शहर आम्हाला बनवायचं आहे आणि त्यासाठी राज्य सरकार केंद्र सरकार डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी काम करतो आणि ते करत आहे आणि मला असं वाटतं की ज्या ज्या वेळेला पुण्याचे अनेक विषय आहेत पुण्याची मेट्रो आहे पुण्याचं विमानतळ आहे पुण्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा विषय आहे पुण्याच्या घनकचऱ्याचा विषय कितीतरी पुण्याचे विषय ज्या ज्या वेळेला मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे मी जातो मला असं वाटतं माझ्यापेक्षा चार गोष्टी त्यांना अधिक माहिती असतात का आता पुण्यावरती त्यांचा असलेलं विशेष प्रेम हे आपण कायमच पाहतो त्यामध्ये मुंबईत जरी असले तरी त्यांच्या भाषणात पुण्याचा उल्लेख येतो दिल्लीत जरी कुठला कार्यक्रम आला त्यांचं पुण्यावरचं प्रेम दिसून येतं त्यामुळे पुण्याच्या विषयात माझं काम खूप हलकं झालं मी काय सांगायला गेलो की त्याच्या आधी दोन पावलं त्यांनी टाकलेलीच असतात त्यामुळे मला सांगतात की हा ठीक हे करू पण त्याच्या आधी ते पुढे गेलेलेच असतात त्यामुळे पुण्याच्या भविष्याचा विचार करणारे महाराष्ट्राचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून आपण आम्हाला मिळालात आणि त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं आम्ही असेल सगळे आमचे आमदार आहेत सगळे मंत्री सगळ्यांचं काम आमचं खूप हलकं झालं त्यामुळे पुण्याच्या बाबतीत आपण विशेष प्रेम आपलं कायम दिसून आलं आणि म्हणून आम्हा मंडळींना पुण्याच्या विषयात कुठलंही काम हे अडचणीचं वाटत नाही आणि म्हणून आज मला असं वाटतं की पुणे कुणी काही म्हणू मला असं वाटतं की राजकीय टिकाटिपणी होत राहते पण मला असं वाटतं आजही गेले सातत्याने आठ दहा वर्ष या देशातलं ले, मोस्ट लेवल सिटी म्हणून पुणे सर्वोत्तम राहण्याचं शहर म्हणून पुणे पहिल्या आणि दुसऱ्याच क्रमांकावरती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ते शेवटी कुणी एक दोन नाही करत आपण सगळ्यांनी मिळून केल्यानंतर असं मला वाटतं की हे सगळं यश आपल्या सगळ्यांचं आहे आणि म्हणून आज हे सगळं काम करत असताना दोन महत्वाची खाती मिळाली दादांनी उल्लेख केला आणि या सगळ्या खात्यामध्ये काम करत असताना मी निश्चित हा विचार करतो की शेवटी कुठेही देशभरामध्ये दे प्रवास झाला फिरलो तरी सुद्धा शेवटी जिथून मी निवडून आलो जिथं माझ्या लोकांनी माझ्यावरती प्रेम केलं त्यांच्यामुळे मी जिथे निवडून गेलो तर शेवटी त्याला प्राधान्य प्राथमिकता ही कायमच आयुष्यभर हो राहणार आहे पुढचं माहीत नसतं काय हातात आहे नाही आहे कुणालाही माहीत नसतं पण मला असं वाटतं राजकीय क्षेत्र हे एकमेव असं क्षेत्र की त्याच्या इतकी अनिश्चितता कशातच नाही आणि त्यामुळे हे पुढचं काही नाही पण आज जे मला मिळालं की जेव्हा मला माझ्या पक्षांनी माझ्या नेत्यांनी मला जे काम करलं किंवा पुणे घर तर माझा एवढाच प्रयत्न राहील की जी जी जबाबदारी दिली ती ती प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजे त्याच्यावरती काम केलं पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळं जे काम झालं एक वर्षामध्ये काम त्या अहवालाच्या स्वरूपात येईलच मी काय फार त्याच्यामध्ये बोलणार नाही पण मी मागाशी म्हणालो तसं वरती काम करताना खूप काही गोष्टी शिकायला मिळतात खूप काही अनुभव येतात आणि दिसायला खूप छान वाटतं बाहेर की मंत्री बाबा काय हवा केंद्रात मंत्री गाडी घोडा पण मी मागाशी म्हणलं इथले हेडमास्टर आमचे मवाळ होते सौम्य होते थोडं काही चुकलं तरी थोडं काही नाही थोडं कधीतरी एक दोन वेळा नाही गेलं तर नाही बोलले की टेन्शन यायचं तुम्ही माझ्याशी का नाही बोलले मला टेन्शन आलं पण ते समजून घ्यायचं आपलं काहीतरी गडबड आहे पण ते दुरुस्त आपण केलं की ते सगळं जागेवर यायचं हो जा। पण तिथं मात्र इतके कडक मास्तर आहेत मला एकच उदाहरण मी फक्त सांगेन की ज्या वेळेला नुकतंच शपथविधी झाला आणि सहा सातच दिवस झाले होते मागच्या एका कार्यक्रमात मी कुठं मी फार वेळ घेत नाही एक दहा मिनट पाच मिनटं संपवत तर त्या ठिकाणी त्याच दिवशी एक सहा दिवस झाले आणि आम्हाला संध्याकाळी मान्य मोदीजींनी सगळे मंत्रिमंडळांना सहज गप्पा मारायला घरी बोलवलं होतं पीएम पीएम हाऊसला पण त्याच दिवशी सकाळी दिल्ली विमानतळावरती एक छत कोसळलं होतं आणि दिल्ली विमानतळाचं छत कोसळलं होतं आणि त्याच दिवशी संध्याकाळी आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं आणि सगळ्यांनी सगळे राज्यमंत्री होते कॅबिनेट मिनिस्टर नव्हते कारण राज्यमंत्र्यांना कुठंतरी बाबा त्यांच्यासोबत संवाद करावा त्यांची थोडी भीती कमी व्हावी असा कुठंतरी उद्देश त्यांचा होता आणि सहज अशा एकदम अगदी इन्फॉर्मल गप्पा मारायला सुरुवात झाली प्रत्येकाला सांगत होते की तुझी मिनिस्ट्री सांगा तु, आणि तू हे सांग की काय काय काम मिनिस्ट्रीत गेला का रिव्ह्यू घेतला का ब्रीफिंग घेतलं का कसं वाटलं काय आणि सांगा म्हणून माझ्या वेळाला मी म्हटलं की माझ्याकडं सिव्हिल एव्हिएशन आणि सहकार तर त्यांनी दोनच मिनटं थांबले रुको आज दिनभर क्या किया आता त्यांना त्यांनी हे पहिलं चेक केलं की ह्या वेळेला हे तरी माहिती आहे का दिल्लीत आज ॲक्सिडेंट झाला विमानतळावरती मग त्यांनी मला विचारलं की आज दिनभर क्या किया आता त्याच्यापुढे अजून गंमत आहे बघा आता तुम्हाला वाटत असं सोपं आहे काम अजिबात नाही आहे तर तसं झालं मला आणि मी गेलो होतो म्हणून मी सांगितलं की सुबे ऐसा हुवा दिल्ली एअरपोर्ट एक ॲक्सिडेंट व्हा मी हॉस्पिटल बाद बातमी एअरपोर्ट ग्या ऐसा ठीक आहे सगळं ऐकून घेतलं मान हलवली आणि पॉसबिन मला म्हणले घंटे लेट पोहोचे व्हा पे आता असं म्हटल्यानंतर मला वाटलं कुठून इथं आलो मी काय <laughs> काही करण आपला कार्यक्रम झाला वाटत ही जी पद्धत आहे शिवाय त्याच्यानंतर आता परत एक आठ दहा महिने झाले असते हरियाणातल्या एका एअरपोर्टचं उद्घाटन होतं आणि खरं तर शेजारी बसायचं म्हटलं नको वाटतं तुम्ही तिकडं बघा मी इकडं बघतो असंच असतं सगळं ते आणि तिथं शेजारी बसलो विमानतळाचं उद्घाटन होतं कार्यक्रम चालू आणि ते असे बाजूला आले म्हणलं झालं काही ते आता तर मी गेलो शेजारी असा दस बारा महिने हो गए एक बा आहोत असे क्या किया क्या नाही किया बताओ तो सही <laughs> म्हटलं आता हे काही करा नाही दिसत या सगळ्या ह्याच्यात म्हणून मी तुम्हाला म्हणतो भारी वाटतं सगळं म्हणजे अमितबाईंचा एक अनुभव असाच आहे की खरं तर नवीन मंत्री मला कामही शिकायचे मला अजूनही शिकते मलाही नाहीतर आपणही सगळे बघतो की हे काही संबंध नाही एका महापालिकेच्या क्षेत्रात ना देशाचं देशा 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 क्षेत्र बघायचं म्हणजे हे काय माझं काम इतकं सोपं मला वाटलं ते त्याच्यापेक्षा जास्त अवघड निघालं आणि आमचं विश्वविद्यालयाचं त्रिभुवन विश्वविद्यालयाचं बिल होतं लोकसभेत त्यांनी मांडलं आता लोकसभेत आणि राज्यसभेत लोकसभेत झालं ते राज्यसभेत येतं आणि लोकसभेत जसं बिल मांडून झालं त्यांनी मला बोलावून घेतलं त्यांनी मला सुन राज्यसभा मी तुझे बिल आहे रिप्लाय बी तुझे करणार आहे माझ्या पोटातच गोळा आला अरे तर माझा कार्यक्रम सुरू झालाय त्याच्या आधी संपायचा मनातल्या मनात म्हणलं साहेब तुम्ही का दिवस घेताय काय दिस घेताय तुम्ही मेदत होत्या तर मला काही सुधरणंच आणि पुन्हा त्याच्यात अजून एक सांगतात ठीक आहे मे बी बैठू असं त्यांन मे अरे म्हंटलं आता मी म्हटलं मी बोललो मग मी म्हंटल आप बैठक तो हा टेन्शन आहे जाय अरे टेन्शन कसं कल पी एम साहेब के बा सामने अगर बोलना पडेगा तर ऐसे बोल गे जा थोडा अच्छा अभ्यास करो आणि बाहेर पडताना परत म्हणले रुको जरा हिंदी की प्रॅक्टिस करो त्यांना माहिती आहे खायला पियला वालाच दिसतो <laughs> त्यामुळे हे सगळं म्हणजे खूप दिसतं तसं नाहीये काही आता यांनी पाठवलं म्हणून गेलोय मला काय या सगळ्या ह्याच्यात मला असं वाटतंय पण मला याचा आनंद वाटतो की मी एक माझ्या पक्षातला असा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे की जसं मी म्हणेल की सहकाराचं मला खातं दिलं पण माझं सहकाराचं नातं मी दोन मिनिटात सांगेन की या सहकाराचा मी आज देशाचा मंत्री मला केलं पण माझं सहकाराचं नातं आहे की जिल्हा सहकारी बँकेमध्ये माझ्या वडिलांनी पस्तीस वर्षे शिपायाची नोकरी केली हे माझं नातं आहे आणि त्या मला साखर कारखान्यांना महाराष्ट्रात यांनी सांगितलं यांनी साहेबांनी दिले दहा हजार कोटी रुपये केंद्राकडनं घेऊन दिले आणि अनेक साखर कारखाने आणि सगळे ती लोकसभा मंडळी दिल्लीत भेटायला येतात साहेबांनी सांगितलंय तुला भेटायला असं तसं सगळं पण मला ते आठवतं की माझ्या वडिलांनी रसाचं गुराळ चालवलं आणि तोच रसाचा गोळाचा रस घेऊन आम्ही ट्रे घेऊन भाऊ दोघं हो वेगवेगळ्या ठिकाणी रस द्यायला जायचो आणि आज ते सहकारचं नातं याचं एकच कारण आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टी मला दुसरं काही नाही मला असं वाटतं माझ्या पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्त्या आणि सगळी मोठी मालिका आहे सगळेच तसले आहेत कोणीच नाही असं सगळे आमच्यात तसेच आहेत इथं परिवारवाद नसतो इथं जो काम करतो त्याला संधी दिली जाते आणि म्हणून मला खूप आनंद वाटतो माझ्या पुणेकरांनी खूप भरभरून प्रेम दिलं भरभरून प्रेम केलं आणि या सगळ्या प्रवासात मला असं वाटतं की मी केलेल्या कामाचं निश्चितपणे माझ्या पुणेकरांसमोर मी काम ठेवलं पाहिजे की तुम्ही संधी दिलीत चुकतं आहे बरोबर आहे नाही आहे तुम्ही सांगा माझे पक्षनेतृत्व इथे माझे नेते की ज्यांच्यामुळे माझं आयुष्य घडलं असे देवेंद्रजी इथे परवाच गुरुपौर्णिमा झाली त्यामुळे आज माझ्या कार्यक्रमाला आल्यामुळे तो एक माझ्या मनात एक वेगळा आनंद आहे आणि ते नेहमी नेहमी येतात मी खाली सांगेल की इतका सगळा प्रवास झाला या सगळ्या प्रवासात कधीही काय झालं ते हक्कानं वाटलं काही तर जाण्याची एकच जागा असेल ती म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि म्हणून मला कार्यकर्त्यांची ताका आमच्या सगळ्यांच्या बाबतीत हाच अनुभव आहे कुणाच नाही सगळेच आम्ही सगळेच तसेच आहोत आज त्याच्यात त्यांच्याबरोबर दादांचं प्रेम म्हणजे मागच्या पाच सहा वर्षापासनं आज दादांचा सहवास हा सुद्धा मला वाटतं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी एक प्रवास आहे की सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात एक प्रकाश म्हणून उभं राहणं एक आधार म्हणून उभं राहण्याचं काम राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन कोण करतं ते मी चंद्रकांत दादा आमचा उल्लेख करतो की आम्ही सगळ्यांनी जवळ पाहिलं आणि त्यामुळे मला असं वाटतं अशा नेत्यांच्या सहवासात काम करणारे आम्ही कार्यकर्ते आणि त्याचा मनापासनं खूप आनंद वाटतो आपण सगळ्यांनी काम दिलंय माझ्या नेत्यांनी मला काम दिलंय मी प्रामाणिकपणे हे काम करण्याचा कायम प्रयत्न करी हा अहवाल आपल्याला सादर करतोय पुढच्या काळात अजून काम करायचंय एवढं निश्चित त्यासाठी आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद शुभेच्छा काय माझ्यासोबत अशाच